नमस्कार मित्रांनो, एस के फॅमिलीमध्ये आपलं स्वागत आहे. हे आहे सोनी माझी बायको. हिला म्हणलो सकाळी मी आज की मला कामाला जायचं आहे, डब्बा करून दे. पण हे डब्बा करण्याच्या ऐवजी बघा काय करते, हा मोबाईलमध्ये रील बघत बसते. आता काय करायचं नवऱ्यानं, काय करायचं सांगा तुम्ही. सुनी, भाजी कशाची बनवलीस? आवाज कमी कर, मोबाईलचा आवाज कमी कर. भाजी कशाची बनवली सांग.
पत्तागोबी.
पत्ताकोबी आणि फक्त पत्ताकोबी. डब्बा बनवलीस, डब्बा तयार केलीस माझा.
हां, तिकडं
कुठे आहे डब्बा? कुठे तिकडं? इथं वरी बघून बोल,
तिथं आहे, तिथं तिथं तिथं
मोठ्याने बोल जरा.
तिकडं आहे.
कुठे गेलं सुदर्शन?
बाथरूमला.
बाथरूमला. झाला डब्बा तयार.
<laughs> पसारा बघा इथं,
मित्रांनो, हा डब्बा माझा आहे, हा डब्बा माझ्या भावाचा आहे.
पसारा बघा.
हे बघा, आणि पसारा बघा, डब्बा तयार केलेला पसारा. हे बघा किचनवर पसारा. सुनीचे डब्बा माझ्या बॅगमध्ये टाक.
मी जेवणार आता.
एवढं खायला लागलं.
हे आमचे मांजर आहे आणि ह्या मांजरीने हे पिल्लू दिलेले आहे. आणखीन एक पिल्लू आहे, पण पिल्लू कुठे आहे आम्हाला माहीत नाही.
बरं
तो कधी इथं राहतो, कधी बाहेर जातो. हे बघा पिल्लू.
पण हाय मध्ये
<laughs> सोनी काय खाते?
भाजी चपाती.
हे बघा, ही माय आहे ह्या पिल्ल्याची.
हे पिल्लू लय आगाव आहे.
हम्म.
कोच करते.
चला मग मित्रांनो, आता कामाला जायचा टाईम झालेला आहे. आता आम्ही कामाला जाऊ. कामाला जाल्यानंतर घरी आल्यानंतर एक नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे, मस्त व्हिडिओ बनवणार आहे, एक नंबर. माझ्या माझ्या बॅगमध्ये घाल.
ह्याला कॅरी बॅग नाही, कॅरी बॅग नाही.
हां, भाजी हे आहे की पातळ कुठं आहे?
सुनी जाऊ का? येतो आठ वाजता. मस्त पैकी. ए पिल्ल्या, चल रे, चाललो. बस, तुला दूध घेऊन येतो येताना.